नमस्कार मित्रांनो, calculation सिरीज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुमचा calculation स्पीड खूप कमी असेल किंवा ज्यांना बेसिक पासून सुरुवात करायची असेल त्यांच्यासाठी मित्रांनो ही सिरीज रामबाण ठरेल. त्यामुळे कुठलाही टाइमपास न करता सुरू करूया मित्रांनो आजचा पहिला टॉपिक बेरीज. अगदी बेसिक पासून आपण मित्रांनो बेरजेच्या सर्व ट्रिक बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. तर बघूया मित्रांनो पहिली ट्रिक. या ट्रिक मध्ये मित्रांनो आपण कोणत्या संख्येची बेरीज करावी आणि कोणत्या संख्येची वजाबाकी हे आपण शिकणार आहोत. प्रामुख्याने मित्रांनो आपल्याला बेसिक मध्ये प्लस मायनस मायनस होतात, मायनस प्लस होतात असं आपल्याला शिकवलंय. त्यामुळे मित्रांनो आपला बराच कन्फ्युजन होतं आणि आपलं उत्तर चुकतं. मी मित्रांनो तुम्हाला सिंपल फक्त दोन रूल सांगणार आहे. ते रूल जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुमचं कधीच बेरीज वजाबाकी चुकणार नाही. बघूया मित्रांनो. आता मित्रांनो जर दोन नंबरची साईन दोन नंबरची जर साईन मित्रांनो ही सारखी असेल तर मित्रांनो नेहमी काय होते मित्रांनो बेरीजच होते, बरोबर. आणि जर साईन मित्रांनो साईन ही जर वेगवेगळी असली वेगवेगळी जर असली मित्रांनो तर काय होते नेहमी वजाबाकी होते. हे दोन रूल मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवायचं. काय पहिला रूल, जर साईन सेम असेल तर काय होते बेरीज, आणि जर साईन वेगवेगळी असेल तर काय होते मित्रांनो वजाबाकी. हे दोन रूल लक्षात ठेवायचे. आता बघूया मित्रांनो, इथे बघूया मित्रांनो या एक्झाम्पल मध्ये बघा याची साईन दिसत नसली तरी काय असते प्लस आहे, इथे बी प्लस आहे आणि इथे पण प्लस आहे. दोघं नंबरची साईन काय आहे सारखी, मग काय होईल मित्रांनो बेरीज. आपल्याला माहिती आहे मित्रांनो दोन आणि पाच किती होणार आहे सात, बरोबर. आणि आन्सरला साईन म्हणजे हे जे आन्सर येईल त्याला साईन मोठ्या संख्येचं द्यायचं. आता बघा याच्यामध्ये मोठी संख्या कोणती पाच आहे, प्लस आहे, प्लस नाही दिला तरी चालतो, बरोबर. म्हणजे याचा आन्सर आला सात, बरोबर. आता बघूया दुसरं एक्झाम्पल, मायनस आठ आणि मायनस सात, बरोबर. आता मित्रांनो याची साईन काय आहे, पहिल्या नंबरची मायनस आहे, दुसऱ्या नंबरची मायनस आहे, बरोबर. साईन सारखी झाली, काय होईल मित्रांनो बेरीज किती होतील आठ आणि सात किती होणार आहे पंधरा, बरोबर. आता याच्यामध्ये मोठा नंबर कोणता आहे मित्रांनो आठ, त्याची साईन काय मायनस, म्हणून याला साईन मायनस पंधरा, बरोबर. सिंपल, साईन सारखी तर बेरीज आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आता दुसरा रूल बघूया मित्रांनो. बघा इथे दोनची साईन मायनस आहे आणि पाचची काय आहे प्लस आहे. साईन काय आली मित्रांनो वेगवेगळी. जेव्हा साईन वेगवेगळी येईल तेव्हा काय होते वजाबाकी, आणि आपल्याला माहिती आहे मोठ्या नंबर मधून लहान नंबरच वजा होतो. मग पाचातून दोन गेले किती उरतील तीन, बरोबर. आता या दोघांपैकी मोठा नंबर कोणता आहे पाच, त्याची साईन काय प्लस, प्लस देण्याची गरज नसते, म्हणून ह्याचा आन्सर आलं तीन. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. आता इथे आठची साईन मायनस आहे आणि चारची प्लस आहे, साईन वेगवेगळी काय होईल वजाबाकी, मोठ्या संख्येतून लहान संख्या जाईल, आठ मधून चार गेले किती उरतील चार, बरोबर. आता आठ आणि चार मध्ये मोठी संख्या कोणती आहे मित्रांनो तर ती आहे एट, तिची साईन काय मायनस, म्हणून याचा आन्सर येईल मायनस चार, बरोबर. अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला बेरीज वजाबाकी सहज जमेल. बघूया पुढची ट्रिक.
ट्रिक नंबर दोन मित्रांनो, आपल्याला झटपट addition करायची. मग कशी करणार मित्रांनो, बघा आपण काय करणार मित्रांनो, या एक्झाम्पल मध्ये बघा आता त्रेचाळीस प्लस सदोतीस आहे, याला ऍड कसं करायचं मित्रांनो, आपल्याला माहिती आहे चाळीस प्लस तीस करायचं, नंतर तीन प्लस सात करायचं, बरोबर. आपल्याला माहिती आहे चाळीस आणि तीस किती होणार आहे सत्तर, आणि सात आणि तीन दहा, सत्तर मध्ये दहा टाकल्यावर किती होणार आहे ऐंशी. सिंपल, अगदी झट झटपट असं आपण करू शकतो. काय केलं मित्रांनो आपण, हा त्रेचाळीस होता त्याला चाळीस घेतलं, सदोतीस होता त्याला तीस घेतलं आणि हा तीन आणि सात झाले ऐंशी. पुढचं एक्झाम्पल बघूया मित्रांनो, त्रेपन्न आणि एकोणसत्तर याची काय करायची बेरीज. मग मी काय करणार मित्रांनो, याला लिहिणार पन्नास आणि याला लिहिणार सत्तर, बरोबर, कारण की हा एकोणसत्तर आहे, मी त्याला लिहिला सत्तर, किती झालं मित्रांनो एकशे वीस. आज परत हे तीन आणि त्याच्यामधून एक वजा करायचा आहे, बरोबर, म्हणजेच किती होतील मित्रांनो सत्तर आणि पन्नास एकशे वीस, एकशे वीस आणि दोन किती होणार आहे एकशे बावीस असेल याचं उत्तर. सिंपल, अगदी सहज आपण करू शकतो. काय केलं मित्रांनो आपण, या त्रेपन्नच्या जागेवर पन्नास लिहिलं, एकोणसत्तरच्या जागेवर सत्तर लिहिलं आणि हे वरचे तीन, आणि बघा इथे सत्तर लिहिला होता, हा एक कमी केला, बरोबर, पन्नास आणि सत्तर किती होतील एकशे वीस, एकशे वीस आणि हे दोन किती झाले एकशे बावीस असं याचं उत्तर. पुढचं एक्झाम्पल ट्राय करू. आता पुढचं एक्झाम्पल काय, चौऱ्याहत्तर आणि शेहेचाळीस याची addition करायची. कसं लिहिणार, याला सत्तर लिहू शकतो, याला चाळीस, बरोबर, आणि हा चार आणि सहा म्हणजे किती झाले, हे झाले सत्तर आणि चाळीस एकशे दहा आणि दहा किती झाले एकशे वीस असेल तुमचं उत्तर. सिंपल, अगदी दोन सेकंदात तुम्ही अशा प्रकारे आन्सर काढू शकता. बघूया पुढची ट्रिक. बघूया मित्रांनो ट्रिक नंबर तीन, बरोबर. आता मित्रांनो आपल्याला एखाद्या संख्येमध्ये नव्वद जोडायचंय, तर अगदी झटपट आपण जोडू शकतो. काय करणार मित्रांनो, सिंपल ट्रिक यूज करायची. कशी यूज करणार, या दिलेल्या संख्येमध्ये काय करायचं मित्रांनो, पहिले शंभर मिळवायचे आणि त्याच्यामधून फक्त दहा वजा करायचे आणि कोणत्याही संख्येत आपल्याला शंभर मिळवता येतात. जसं पाचशे शहात्तर मध्ये शंभर मिळवल्यावर किती येणार आहे मित्रांनो सहाशे शहात्तर आणि त्याच्यामधून फक्त दहा वजा करायचे, म्हणजेच किती येतील मित्रांनो सहाशे सहासष्ट. सिंपल, हे असेल याचं उत्तर. अगदी सेकंदात आपण करू शकतो. पुढचं एक्झाम्पल ट्राय करू. आता बघा नऊशे अडुसष्ट मध्ये नव्वद ऍड करायचंय, मग मी काय करणार, नऊशे अडुसष्ट मध्ये पहिले शंभर ऍड करणार, म्हणजेच किती होतील दहा अडुसष्ट आणि त्याच्यामधून दहा वजा केल्यानंतर काय येणार आहे मित्रांनो दहा अठ्ठावन्न. सिंपल, अगदी सहज तोंडी सुद्धा तुम्ही करू शकता. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो, याच्यामध्ये आठशे त्रेचाळीस मध्ये नव्वद ऍड करायचंय. कसं करणार मित्रांनो, बघा याच्यामध्ये शंभर ऍड करायचंय, किती झाले नऊशे त्रेचाळीस आणि त्याच्यामधून दहा वजा करायचं म्हणजेच किती येणार आहे नऊशे तेहतीस. हे असेल याचं आन्सर. सिंपल.
अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा मित्रांनो, तुमचं calculation नक्कीच इम्प्रूव्ह होईल. बघूया पुढची ट्रिक. मित्रांनो तुम्हाला माहित असेल प्रॅक्टिस मॅन परफेक्ट. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं तुम्ही परफेक्ट होणार. आणि मित्रांनो मी तुम्हाला वारंवार सांगतो, तुमचं ऑब्झर्वेशन हे तुमचं उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो इथे ट्रिक नंबर चार मध्ये काय करायचं आपल्याला, पहिलं एक्झाम्पल चारशे अठ्याहत्तर मध्ये एकशे अठ्ठ्याण्णव ऍड करायचंय. मग मित्रांनो आता आपण ऍड कसं करणार, बघा हा एकशे अठ्ठ्याण्णव आपल्याला किती दिसतोय, दोनशे, बरोबर. मग मी या संख्येमध्ये दोनशे ऍड करू शकतो आणि त्याच्यामधून दोन वजा केलं तर माझा आन्सर येईल. मग बघा चारशे अठ्याहत्तर मध्ये दोनशे ऍड केल्यानंतर किती येणार आहे, सहाशे अठ्याहत्तर, आणि त्याच्यामधून फक्त दोन वजा करू म्हणजे किती येतील मित्रांनो, सहाशे शहात्तर. हे असेल याचं आन्सर. बघा तुमचं ऑब्झर्वेशन तुमचं उत्तर. बघा दुसरं एक्झाम्पल सहाशे पस्तीस आणि दोनशे चौऱ्याण्णव याची बेरीज करायची. आता याला तुम्ही काय म्हणू शकता, याला म्हणू शकता तुम्ही तीनशे, बरोबर. मग सहाशे पस्तीस आणि तीनशे किती होणार आहे मित्रांनो सांगा, सगळ्यांना करता येईल नऊशे पस्तीस आणि त्याच्यामधून फक्त सहा वजा करा म्हणजेच किती आन्सर येईल मित्रांनो, नऊशे एकोणतीस. सिंपल. आता पुढचं एक्झाम्पल बघा मित्रांनो, हा तीनशे पंचेचाळीस आहे आणि पाचशे शहाण्णव आहे, बरोबर. मग मी म्हणेल याला हा सहाशे, मग तीनशे पंचेचाळीस आणि सहाशे किती होणार आहे मित्रांनो, माहिती आहे आपल्याला नऊशे पंचेचाळीस होणार आहे आणि त्याच्यावरून फक्त चार वजा करायचं, हे असेल आपला आन्सर नऊशे एक्केचाळीस. सिंपल. अशाच पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा मित्रांनो, तुमचे addition अगदी झटपट होईल. बघूया पुढची ट्रिक. पुढची ट्रिक मित्रांनो ट्रिक नंबर पाच. मित्रांनो आपल्याला बघा हा पासष्ट आणि सदुसष्ट अशा टाईपचे नंबर असतील, म्हणजे जवळजवळ नंबर असतील, याची बेरीज अगदी सेकंदात कशी करायची मित्रांनो, तर बघा हा पासष्ट आणि सदुसष्ट आहे, बरोबर. म्हणजे बघा मित्रांनो हा पासष्ट पूर्ण याच्यामध्ये सुद्धा पासष्ट आहे, फक्त किती जास्त आहे मित्रांनो, हा दोन जास्त आहे. मग काय करणार मित्रांनो अशा वेळेस काय करायचं, हा छोटा नंबर आहे त्याची काय करायची नेहमी दुप्पट, बरोबर. पासष्टची दुप्पट किती होणार आहे मित्रांनो, एकशे तीस, बरोबर. आणि त्याच्यामध्ये फक्त हे दोन ऍड करायचं, याचा आन्सर मित्र आला मित्रांनो एकशे बत्तीस. सिंपल. काय केलं, लहान नंबरची दुप्पट करायची, हा जितका जास्त असेल तितके नंबर त्याच्यामध्ये ऍड करायचं. काय आन्सर आलं एकशे बत्तीस. आता बघूया मित्रांनो चौवेचाळीस आणि सत्तेचाळीस याची काय करायची बेरीज. आता बघा लहान नंबर कोणता आहे चौवेचाळीस, चौवेचाळीसच्या दुप्पट किती होतील मित्रांनो, ते होतील अठ्ठ्याऐंशी, बरोबर. आणि हा किती जास्त आहे मित्रांनो चौवेचाळीस पेक्षा तीन ने, तर मग याच्यामध्ये तीन ऍड कर म्हणजेच किती होतील मित्रांनो एक्क्याण्णव असेल याचं उत्तर. सिंपल, अगदी सेकंदात पेन उचलायची सुद्धा गरज पडणार नाही. बघूया पुढचं एक्झाम्पल. आता पंच्याहत्तर आणि अठ्याहत्तर याची बेरीज करायची. पंच्याहत्तर हा लहान नंबर आहे, त्याचा गुणीला दोन करू, त्याची दुप्पट करू, माहिती आहे आपल्याला दीडशे होतात. आणि हा किती जास्त आहे तर तीन ने जास्त आहे, याचा आन्सर आला मित्रांनो एकशे त्रेपन्न. सिंपल. अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करा मित्रांनो, जेणेकरून तुमचं अगदी सेकंदात आन्सर आलं पाहिजे. बघूया पुढची ट्रिक. पुढची ट्रिक मित्रांनो ट्रिक नंबर सहा. यामध्ये मित्रांनो आपल्याला असे नंबर जोडायचे, जसं आता पंचेचाळीस आहे त्याचा उलटा नंबर झाला चोपन्न, बघा पस्तीसचा त्रेपन्न झाला. अशा नंबरची बेरीज करायची. कशी करणार मित्रांनो, अगदी झटपट तुम्ही करू शकता. कशी बघा, आता काय करायचं, या दोन नंबरची बेरीज करायची, बरोबर. आपल्याला माहिती आहे मित्रांनो चार आणि पाच याची बेरीज किती येणार आहे, नऊ, बरोबर. आणि काय करायचं, सरळ सरळ त्याला गुणीला काय करायचं, अकरा करायचा फक्त, बस एवढंच करायचंय. नऊ गुणीला अकरा किती होणार आहे, नव्याण्णव. आली याची बेरीज नव्याण्णव. सिंपल, अगदी सेकंदात पेन न उचलता तुम्ही करू शकता. पुढचं एक्झाम्पल ट्राय करू, या दोघांची बेरीज करू, तीन आणि पाच किती होणार आहे मित्रांनो, आठ. त्याला गुणीला किती करायचे आपल्याला, अकरा. याची बेरीज आली मित्रांनो अठ्ठ्याऐंशी. सिंपल. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचं calculation अगदी इम्प्रूव्ह होईल मित्रांनो. एक्झाम्पल मित्रांनो बघा, अठ्ठावन्न आणि पंच्याऐंशी ची बेरीज करायची. काय करणार मित्रांनो, या दोघांची बेरीज आठ पाच किती होणार आहे, तेरा, आणि त्याला गुणीला अकरा करणार मित्रांनो, किती येणार आहे आन्सर, ते येणार आहे मित्रांनो एकशे त्रेचाळीस. सिंपल. मित्रांनो बघूया ट्रिक नंबर सेवन. बऱ्याच एक्झाम मध्ये मित्रांनो तुम्हाला अशा टाईपची बेरीज विचारली जाते. अगदी सेकंदात पेन न उचलता आपण आज बघणार आहोत. कशी करणार मित्रांनो बघा, आपल्याला एक पासून दहा पर्यंत संख्यांची बेरीज विचारली. कशी सोडवणार मित्रांनो, अगदी पेन न उचलता आपण सोडवणार. बघा काय करायचं, हा शेवटचा नंबर उचलायचा, बरोबर. तो काय मित्रांनो दहा घेतला आणि त्याला भागीला दोन करायचा, बरोबर. नेहमी भागीला दोन करायचं. किती येईल आन्सर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पाच. मग मी काय करणार, फक्त इथे पाच लिहिणार आणि त्याच्यावर परत हा पाच ठेवून देणार, बरोबर. तोच संख्या तिथे ठेवून देणार. याची बेरीज झाली पंचावन्न. सिंपल. काय केलं मित्रांनो, शेवटचा नंबर उचलला, त्याला भागीला दोन केलं, तो आलं पाच, आणि इथे पाच फक्त रिपीट करायचं, बरोबर. ही ट्रिक मित्रांनो जसं दहा पर्यंत बेरीज, शंभर पर्यंत, हजार पर्यंत बेरजेसाठी वर्क होते, बरोबर. पुढचं तुम्ही ट्राय करा, तुम्हाला जमेल. बघा आता एक ते शंभर ची बेरीज आहे. आता आपण काय करणार, शेवटचा नंबर शंभर, शंभर भागीला दोन किती येणार आहे, पन्नास. मग मी इथे लिहिणार पन्नास आणि त्याच्यावर ठेवणार फक्त हा पन्नास. नंबर फक्त रिपीट करायचा आहे. याची बेरीज आली पन्नास पन्नास. बघूया आता मित्रांनो हजार पर्यंत बेरीज काढायची आहे. काय करणार मित्रांनो, हजार भागीला दोन किती येणार आहे मित्रांनो, पाचशे, बरोबर. मग मी इथे लिहिणार पाचशे आणि त्याच्यावर ठेवणार अजून पाचशे. हे आले मित्रांनो एक ते हजार पर्यंत बेरीज. सिंपल. या ट्रिक जर मित्रांनो तुम्हाला आवडत असतील तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. बघूया पुढची ट्रिक. पुढची ट्रिक मित्रांनो ट्रिक नंबर आठ. आपल्याला जर सलग दहा संख्यांची बेरीज विचारली तर कशी करणार मित्रांनो, काही फॉर्म्युला आहे का आपल्याकडे, तर फॉर्म्युला नाही, पण आपण जेपी मॅथ्सचे विद्यार्थी, अगदी सेकंदात तुम्ही हे सॉल्व्ह करू शकतात. कसे बघा, आवडल्यास नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. आता बघा मित्रांनो, आपल्याला सलग दहा संख्यांची बेरीज विचारली तीन पासून बारा पर्यंत, बरोबर. काय करायचं मित्रांनो, पहिली स्टेप लक्षात घ्या, पहिला नंबर लिहायचा, तो काय होता तीन लिहिला आणि त्याच्यामध्ये फक्त चार ऍड करायचा आहे, बरोबर. तीन आणि चार किती होणार आहे मित्रांनो, सात, बरोबर. आणि फक्त त्याच्यावर काय ठेवायचं आहे मित्रांनो आपल्याला आता फक्त पाच, म्हणजे याची बेरीज आली मित्रांनो पंच्याहत्तर, बरोबर. काय केलं आपण, पहिला नंबर घेतला, बरोबर, त्याच्यामध्ये नेहमी चार ऍड केले, तीन आणि चार किती झाले सात, आणि त्याच्यावर फक्त हा पाच ठेवला, याचा आन्सर आला मित्रांनो पंच्याहत्तर. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आता नऊशे त्रेसष्ट पासून नऊशे बहात्तर ची बेरीज आहे. काय काय करणार मित्रांनो, या नऊशे त्रेसष्ट मध्ये आपण किती ऍड करू, चार ऍड करू, बरोबर. मग सांगा आता नऊशे त्रेसष्ट मध्ये चार ऍड केल्यावर किती येणार मित्रांनो, माहिती आहे आपल्याला नऊशे सदुसष्ट येणार आहे, बरोबर. आणि त्याच्यावर फक्त काय ठेवायचं आपल्याला पाच, बरोबर. म्हणजे याचा आन्सर आला मित्रांनो शहाण्णव पंच्याहत्तर. सिंपल, अगदी सहज कोणीही कॅल्क्युलेट करू शकेल. <coughs> बघूया आता पुढचं एक्झाम्पल, अकराशे सत्तावीस ते अकराशे छत्तीस ची बेरीज आहे. काय करणार, अकराशे सत्तावीस मध्ये चार ऍड करायचा, बरोबर. नंतर किती होतील, अकराशे सत्तावीस मध्ये चार ऍड केल्यावर किती येणार आहे अकराशे एकतीस, आणि त्याच्यावर फक्त हा पाच ठेवायचा. हे असेल त्याचं आन्सर. सिंपल ची ट्रिक मित्रांनो, ट्रिक नंबर नाईन. यामध्ये मित्रांनो आपल्याला दहा संख्यांची बेरीज करायची, पण त्याचा फरक काय आहे मित्रांनो, सारखा आहे. बघा इथे दोनाचा फरक आहे, इथे पाचाचा फरक आहे आणि इथे तीनाचा फरक आहे, बरोबर. मग अशा संख्यांची बेरीज कशी करणार मित्रांनो, दहा संख्या आहेत त्याची बेरीज आपण पेन न उचलता करू शकतो. कसे बघा आता मित्रांनो, आपल्याला दोन आणि वीस पर्यंत संख्यांची बेरीज करायची, दोन दोनचा गॅप आहे. मग मी काय करणार, पहिले दोन उचलणार आणि शेवटची संख्या उचलली, यांची बेरीज किती झाली मित्रांनो बावीस, बरोबर. काय करायचं, पहिली संख्या उचलायची आणि शेवटची संख्या यांची बेरीज करायची, किती झाली बावीस, आणि त्याला गुणिला नेहमी पाच करायचं, किती येणार आहे मित्रांनो एकशे दहा. मग याचा आन्सर आला मित्रांनो एकशे दहा. दोन पासून वीस पर्यंत संख्यांची बेरीज किती आली एकशे दहा. सिंपल दोन स्टेप मध्ये आपण आन्सर काढू शकतो. काय केलं मित्रांनो आपण, पहिली संख्या उचलायची म्हणजे इथे पंचवीस आहे आणि शेवटची संख्या किती आहे एकशे पंधरा, उचलले, याची बेरीज करायचं, किती येणार आहे मित्रांनो पंचवीस आणि एकशे पंधरा किती येणार आहे आपल्याला माहिती आहे एकशे चाळीस, आणि त्याला गुणिला काय करायचं पाच, म्हणजे चौदा पाचा सत्तर, म्हणजे याची बेरीज आली मित्रांनो सातशे. सिंपल दोन स्टेप मध्ये आपण आन्सर काढू शकतो. बघूया पुढचं एक्झाम्पल, आपल्याला तीनशे अकरा ते तीनशे एकोणचाळीस याची बेरीज करायची, मध्ये तीन तीनचा गॅप आहे. मग कसं करणार, तीनशे अकरा लिहायचा, नंतर शेवटचा नंबर तीनशे एकोणचाळीस याची बेरीज करायची, ती किती येईल मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे सहाशे पन्नास येईल, बरोबर. तीनशे आणि तीनशे सहाशे एकोणचाळीस आणि अकरा किती झाले पन्नास, सहाशे पन्नास, आणि त्याला गुणीला काय करायचं आपल्याला पाच करायचं, म्हणजेच किती येईल मित्रांनो हा झिरो येईल, पाचा पाचा पंचवीस, हातच्याला जाईल दोन, सहा पंचे तीस आणि येतील बत्तीस, म्हणजे बत्तीसशे पन्नास असेल याचं आन्सर. सिंपल. अशा शॉर्ट ट्रिक साठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन कन्सेप्ट नवीन ट्रिक सोबत. जय हिंद.